10 तारखेला 19 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि निवडणुकीच्या, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निर्धार करण्याची तयारी आणि सुरुवात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीतून रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा घालून राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नतमस्तक होऊन आज महाडला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस वंदन करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने निर्धार परिवर्तनाची लढाई आज या हिंदवी स्वराज्याच्या राजधानीतून चालू केली आहे. परिवर्तनाचं आणि रायगडाचं नातं का? ज्या हिंदवी स्वराज्याचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाहून केला, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे जनतेचं राज्य आहे, हे वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलं. पण पहिल्यांदा जर वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वरावर रक्ताचा अभिषेक घालून हिंदवी स्वराज्य उभं करण्याची परिवर्तनाची लढाई दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात कुणी केली असेल या देशात तर ती फक्त युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. म्हणूनच या परिवर्तनाचा सुद्धा आमचा जो लढा आहे तो लोकशाहीमध्ये बसलेला दिल्लीमधल्या हुकुमशहाच्या विरोधात आहे, महाराष्ट्रामध्ये बसलेल्या हुकुमशहाच्या विरोधात. मला आठवतं 2014च्या निवडणुकीच्या काळात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आले. समग्र देशात परिवर्तनाची लाट होती, आशीर्वाद घेतला, देशाची सत्ता देशाच्या जनतेने दिली, राज्याची सत्ता राज्याच्या जनतेने दिली.
राज्याची आणि देशाची सत्ता असताना सुद्धा आपल्या रायगडाचा, आपल्या युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा या भाजप आणि शिवसेनेवाल्याकडून काय सन्मान झाला याचा विचार सुद्धा या निर्धार परिवर्तनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण करतो. ज्या वेळेस आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालत होतो त्यावेळेस मनामध्ये कुठेतरी आमच्याही दुखत होत की ज्यांनी 4.5 वर्षापूर्वी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला, याच 4.5 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सुद्धा करायचा यांनी कमी केला नाही. आशीर्वाद घेऊन 4.5 वर्ष झाले सिंहासनावर दिल्लीच्या बसले, दिल्लीच्या तख्तावर बसल्यानंतर सुद्धा या 4.5 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा आंतरराष्ट्रीय स्मारक एक साधी वीट सुद्धा आज यांना उभी करता आली. राज्यात कर्जमाफीची घोषणा केली, त्या घोषणेला, त्या योजनेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं. कर्जमाफी कुणाला मिळाली नाही, घोषणा फसवी ठरली, पण योजनेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं. वारंवार या 4.5 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं अवमान करायचं पाप राज्यातल्या आणि केंद्रातल्या सरकारने या ठिकाणी केलं. आज या चवदार तळ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होत असताना एक 4 वाक्य लिहिलेलं आहे की हा संघर्ष पाण्यासाठी नाही, हा सामान्य माणसाच्या हक्कासाठी आहे. ज्या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या स्वातंत्र्य हिंदुस्थानाला घटना दिली, आज ज्या राज्य घटनेमुळे तुम्ही आम्ही
जागाच नाही. मी जातो तिकडे जातो. मान्य करतो, पण तुमचा प्रोटोकॉल काय?
स्वतंत्रपणाने ताठ मनाने या देशात जगू शकतो, बोलू शकतो, लिहू शकतो, मनासारखं खाऊ शकतो, मनासारखे कपडे घालू शकतो, राहू शकतो.
तुम्ही जेवण केलं असेल. जेवण नाही केलं अजून, 5:30 वाजल्यापासून निघालो.
आज त्याच परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना
चला ना असं तिकडे वा ना. पंकज करत बसले.
मोदी साहेबांच्या या राज्यात धोक्यात आली आहे. स्वातंत्र्य देशाचा इतिहास बघा, कधीही या देशात घटना जाळायची हिंमत कुणाची झाली नाही. पण ज्यावेळेस या देशात आपल्या देशाच्या राजधानीमध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली तुमच्या आमच्यासाठीची ती घटना जाळायची हिंमत सुद्धा या देशात होते. पण ज्यांनी राज्य घटना जाळली त्यांच्यावर गुन्हा कुठला दाखल झाला नाही, तर घटना जाळल्याबद्दल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी साधा खेद सुद्धा व्यक्त केला नाही. याच्या पलीकडे दुसरं तुमचं आमचं दुर्दैव काय असू शकतं? अरे 14च्या निवडणुकीतल्या त्या घोषणा, तो त्यांचा प्रचार, सभेमधून 125 कोटी जनतेला दाखवलेले स्वप्न, मग ते स्वप्न अच्छे दिनचं असो. आज खरंच कोकणात अच्छे दिन आलेत का नाही हे बघायला आम्ही परिवर्तनाच्या निमित्तानं आलोय. आता या अच्छे दिनची तर गावागावात चेष्टा व्हायला लागली आहे. या देशातल्या जनतेला अच्छे दिनच्या नावाने फसवलं. मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. आज हे 15 लाख तुमच्यापैकी कुणाच्या खात्यात आलेत का हे विचारायला सुद्धा या निमित्ताने आम्ही आलो आहे. 15 लाख आले नाही. महागाईच्या बाबतीत त्यावेळेस टीव्हीवर, वर्तमानपत्रात 2014च्या काळात तुम्ही आम्ही एक जाहिरात बघायचो, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. 2014ला आपल्याला ह्या महागाईच्या जाहिरातीमध्ये दाखवत होते. ज्यावेळेस या देशात 50 रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं त्यावेळेस हे सेना आणि भारतीय जनता पार्टीचे बांडगुळ आपल्याला महागाई म्हणत होते. ज्यावेळेस या देशात 60 रुपये किलोनी डाळ मिळत होती त्यावेळेस आपल्याला बहुत हो गई महंगाईच्या जाहिराती करत होते. ज्यावेळेस या देशात 375 रुपयांनी सिलेंडरची टाकी मिळत होती त्यावेळेस या देशात महागाई फार वाढली याबाबत भाजप आणि सेना चर्चा करत होते. मी आज आपल्याला विचारतो, अरे कदाचित 19 मध्ये जर लोकसभेच्या निवडणुका नसत्या तर पेट्रोलनी नक्कीच शतक केलं असतं. ज्या मोदींनी सांगितलं या देशात ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण 4.5 वर्षात तुमच्या खिशातली लूट मोदींनी केंद्रातल्या भाजप आणि सेनेच्या सरकारने कशी केली आहे बघा. 4.5 वर्षापूर्वी 50 रुपये लिटरनी तुम्हाला पेट्रोल मिळत होतं. तुमच्यापैकी प्रत्येक जण जर रोज 1 लिटर पेट्रोल टाकत असेल तर आज पेट्रोल जर 80 रुपये असेल तर रोज 30 रुपयाला चुना, आमच्या मराठवाड्यात चुना म्हणते, रोज 30 रुपयाला. मोदी साहेब सिंहासनावर बसून आजपर्यंतचे दिवस मोजा आणि तुमच्या खिशाला किती रुपयाची झळ लागली हे रात्री झोपायच्या अगोदर एकदा हिशोब करा आणि हिशोब लागल्यावर जर झोप लागली तर मला फोन करून सांगा. आमच्या मायमावल्या इथं बसल्या, ज्या सिलेंडरची टाकी 375 रुपयाला मिळत होती, आज ती सिलेंडरची टाकी किती रुपयाला मिळते? बहुतेक आपल्याकडे सिलेंडर भरायची पद्धत नसावी, त्यामुळे कदाचित तुम्हाला किंमत काय माहित नसावी. किती? 900. किती? बहुतेक काल परवा भरलेला दिसतोय तुम्ही स्वतः. 375 रुपयाचा सिलेंडरची टाकी आज 960 रुपयाला मिळते. घरी गेल्यावर हिशोब करा, महिन्याला जर एक सिलेंडर तुम्ही घेत असताल आणि 600 रुपये महिन्याला जर तुमची मोदींनी नीटनीटकी केली असेल तर 4.5 वर्षाचा हिशोब बघून तुम्ही सांगा की तुमच्या घरात या भाजप आणि सेनेच्या लोकांनी काय लूट केली. ही लूट साधी सुधी नाही आहे. तुम्हाला आता सांगितलं होतं की पूर्वीच्या सरकारने देश लुटला, पण या 4.5 वर्षात सेना आणि भारतीय जनता पार्टीने हा देश आणि राज्य बरबटून खाऊन टाकले. रोजगाराच्या बाबतीत ज्या वेळेस आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत फिरायचो, आमच्या तरुणाईला विचारायचो की आता कुणाला मतदान देणार, त्यावेळेस या महाराष्ट्रातला तरुण जमिनीवरून 1.5-1.5 फूट उड्या मारून हर हर मोदी घर घर मोदी म्हणायचे.
आणि आता 4.5 वर्षानंतर तरुणाची तीच गर्दी ज्यावेळेस आमच्या आजूबाजूला बघतो, आम्ही आज विचारतो कस काय, ते म्हणले काही नाही, जसं सगळ्याला स्वप्न दाखवलं तसं आम्हाला सुद्धा मोदींनी स्वप्न दाखवलं. मैं नौजवानों से कहना चाहता हूं, मुझे प्रधान सेवक बनाओ, साल में 2 करोड़ नौकरियां उपलब्ध करके दूंगा. पोरांची चूक नाही, आमच्या तरुणाईची चूक नाही. त्यांना वाटलं मोदी 2 कोटी नोकऱ्या देणार आहे, त्या 2 कोटीपैकी एक नोकरी आपल्याला मिळणार आहे. नोकरी मिळाली की छोकरी मिळणार आहे, छोकरी मिळाली की हम दो हमारे दो, आणि मग आपल्या घरात अच्छे दिन येतील. मोदीची त्या 2 कोटीतली नोकरी तर आम्हाला मिळालीच नाही. आणि नोकरी मिळाल्यामुळं छोकरीची सोयरीक यायचा संबंधच उरला नाही. एवढी वाईट अवस्था या तरुणाईची या देशात कधीच झाली नव्हती. अरे तुम्ही तरुणाईला फसवलं, तसंच व्यापाऱ्यांना फसवलं, देशाच्या जनतेला नोटबंदी करून फसवलं, देशात जीएसटी आणून सामान्यातल्या सामान्य व्यापाऱ्यापासून ते मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत सगळ्याला बुडविलं. आणि आता मात्र विकासाच्या मुद्द्यावर हे मत मागायला नाही. शिवसेना सोबत आहे सत्तेत, पण रोज भांडतीय. या भाजप आणि शिवसेनेच्या सत्तेच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मला एक गोष्ट आठवते. ती गोष्ट एका वाघाची. जंगलात एक वाघ असते आणि मजा करीत असते. एका दिवशी त्या वाघाला एक मुलगी आवडते आणि तो वाघ त्या मुलीच्या प्रेमात पडतो. मुलीला लक्षात येतं, मुलगी वाघाला म्हणते मला तू आवडतोस, पण तुझ्या पंजाला नख आहे, ती मला लागली तर? वाघ म्हणतो अरे खरं आहे, मला नख आहेत, हे तिला लागले तर? वाघ नख काढून येतो. पुन्हा त्या मुली समोर जातो. मुलगी पुन्हा म्हणते की मला तू खरंच आवडतोस, पण तुझे जे सुळे दात आहेत ते जर मला लागले तर? वाघ म्हणतो अरे खरं आहे, मला सुळे दात आहे. वाघ जातो, दात पाडून येतो.
दात पाडून आल्यावर वाघाच्या लक्षात येतं की आपण तर जंगलातले वाघ आहेत, ना नखे राहिली ना दात राहिले. आणि त्याच जंगलात वाघाचे कुत्र्यापेक्षा वाईट हाल होतात. आणि पुन्हा त्या वाघाला जी पोरगी दिसते, पोरीला लक्षात येतं तोच आहे का नाही कळत नाही. पोरगी हातात काठी घेते आणि त्या वाघाला कुत्र म्हणून बडविते. आता ती पोरगी कोण आणि हे वाघ कोण मला विचारू नका, फक्त एवढीच माझी विनंती. या दोघांचंही नाव मला विचारू नका, आपण सुज्ञ आहात. मी काल कुठेतरी शिवसेनेच्या कार्याध्यक्षांचं स्टेटमेंट वाचलं, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं. ते म्हणले युती बिती गेली खड्ड्यात. बरं झालं लवकर कळालं, नाहीतरी महाराष्ट्राची जनता युतीला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणारच नाही. रोज उठून यांच्या धमक्या आहेत. काही नवीन विश्वविक्रम केले शिवसेनेने. सत्तेला लाथ मारू, राजीनामे आमच्या खिशात आहेत. काल मोदी साहेब सोलापूरच्या सभेत होते, पहारेकराच्या संबंधित बोलले की मैंने देश को लूटने नहीं दिया. आणि त्यांच्या माग मी पाहत होतो शिवसेनेचे मंत्री सुभाष देसाई बसलेले होते. देसाई शिवसेनेचे उद्योग मंत्री, देशमुखही होते. म्हणजे या दोघांनीच कमीत कमी 50,000 कोटी आणलेत महाराष्ट्रात, आणि त्याच्या समोर मोदी बोलायला लागले. लाज वाटायला पाहिजे. आज या शिवसेनेच्या बाबतीत यापूर्वीही कोकणात येऊन मी बोललो होतो. माझी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना विनंती आहे की तुम्ही ज्या ज्या पद्धतीने शिवसेनेच्या प्रत्येक शाखेच्या पाठीवर वाघ दाखवलेला आहे, कृपा करून आता ते वाघ काढून शेळी लावा. आणि आजची अवस्था सेनेची तर अशी आहे की शेळी लावा म्हणणं सुद्धा आम्हाला लाज वाटायली, जमलं तर ससाच लावा.
ही परिवर्तनाची लढाई आहे. हे परिवर्तन रयतेच्या राजधानीत अगोदर झालं पाहिजे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने या रायगड जिल्ह्यातून या निर्धार परिवर्तनाची सुरुवात केली. परिवर्तन कुठं व्हावं? इथं व्हावं. मागच्या वेळेस आदरणीय तटकरे साहेब लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिले. अरे असल्या मोदीच्या लाटेत फक्त 1800 मतांनी त्यांचा पराभव झाला. 1800 मतांनी. मला एक गोष्ट आपल्याला विचारायची आहे, कोकणातली माणसं फार हुशार. आज इथला लोकप्रतिनिधी जे देशाच्या सार्वभौम सभागृहात बसलाय, या निवडणुकीच्या काळात ज्या वेळेस तुम्हाला उमेदवार म्हणून मत मागायला येईल त्यावेळेस त्याला एक गोष्ट विचारा की बाबा रे, तू असा जसा अवजड का उद्योग मंत्री आहेस, तसं यापूर्वी आमचे आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब सुद्धा होते. ज्या वेळेस प्रफुल्लभाई पटेल केंद्रात मंत्री होते, यांचंच खातं होतं, तर प्रफुल्लभाईच्या मतदारसंघात भेळ सारखा एखादा मोठा उद्योग प्रफुल्लभाई आणू शकतात, तर इथल्या तुमच्या खासदाराला जो केंद्रात मंत्री आहे, एक तरी उद्योग आणता आला का, याचा सुद्धा विचार या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी करण्याची गरज आहे.
सुभाष देशमुख
नोकरीचं तर सोडूनच द्या.
सुभाष देशमुख
ज्या समाजाच्या बाबतीत ते सांगतात, अरे त्या समाजाचे असंख्य प्रश्न या कुणबी समाजाचे अनेक वर्ष होते.
दोघांचं नाव घेतलं.
अरे सत्तेत असू नसू, आमदार असू नसू, खासदार असू नसू, मला अभिमान वाटतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं त्या विधान परिषदेमध्ये माजी आमदार म्हणून कुणबी समाजाची एक बैठक तटकरे साहेबांनी लावली आणि त्या समाजाचे प्रश्न आज मार्गी लावले. आणि आज या कोकणाला, या रायगडाला देशातलं प्रतिनिधित्व आदरणीय तटकरे साहेबांसारखं पाहिजे हे सांगायला आज आम्ही आपल्या या ठिकाणी आलो. हे निर्धार कशासाठी?
1.5 वर्षापूर्वी सरकारवर हल्ला केला, तो हल्ला बोल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा होता. काँग्रेसने आक्रोश केला. आता निर्धार परिवर्तनाचा, परिवर्तन काळाची गरज आहे, परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. आणि जे सरकार आपलं नाही, जे सरकार सर्वसामान्य माणसाचं नाही, त्याला खड्यासारखं बाजूला काढण्याची वेळ 2019च्या येणाऱ्या काही महिन्यात होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत या ठिकाणी आपण सर्वांनी करून दाखवायची आहे. या निर्धार परिवर्तनाच्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण इथं उपस्थित आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला आलो आहे. हल्ला बोल आम्ही आई भवानी तुळजा भवानीचा आशीर्वाद घेऊन चालू केला. आजचा हा परिवर्तन या देशातले पहिले परिवर्तनाचे लढाई राजे छत्रपती यांचा आशीर्वाद घेऊन सामान्य गोरगरीब दलित वंचितांच्यासाठी समाजामध्ये परिवर्तन आणण्यासाठी ज्या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्यापासून संघर्षाची चळवळ चालू केली, त्यांना नतमस्तक होऊन आम्ही हा निर्धार परिवर्तनाचं चालू केला. या निर्धार परिवर्तनाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि खऱ्या अर्थानं या रयतेच्या राजधानीत, हिंदवी स्वराज्याच्या राजधानीत, या रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचा खासदार तटकरे साहेबांच्या रूपाने निवडून देऊन परिवर्तन करावं, आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम, अल्लाह हाफिज.